खासदार संजय राऊत यांनी आज पुन्हा पत्रकार परिषद घेतली आणि ती पारही पडली त्यांनी आज नेमक्या कोणत्या गोष्टींना उचलून धरलं आहे आणि कोणत्या गोष्टींवरती विशेष चर्चा केली आहे हे आपण जाणून त्यांच्याच आहे त्याच्यामुळे कोणाला चिट दिलेले आहेत मिळणार आहे हे आधीच ठरलेलं असंडे यांना चिट देण्याचं काम कोण करत आहे मला माहित नाही सरकार कोणाचं आहे ज्या प्रकरणामध्ये त्यांना जावं लागलं तो विषय अत्यंत गंभीर आहे इतक्या घाई एखाद्या मंत्र्याला परत मंत्रिमंडळात घेण अद्याप खटल्याचा संपूर्ण निकाल लागायचा बीडचा देशमुख प्रकरण लक्षात घ्या एवढी घाई काय झालं अजित पवारांना माणिकराव कोकाट्यांना पदावरून काढायला तयार नाही खर्चा कृषी मंत्री याला काढायचं त्याला घ्यायचं त्याला घ्यायचं त्याला काढायचं संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त करून ते रिसफल करणं गरजेचं आहे देवेंद्र फडणवीस जे भ्रष्टाचाराशी संबंधित ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले जे मंत्री लेडीज बार चालवतात डान्स बार चालवतात असे मंत्री आपल्या कॅबिनेटमध्ये बसलेले आहेत आणि आपण नैतिकतेच्या गप्पा मारत मुंबई पासून दिल्लीपर्यंत चांद्यापासून बांध्यापर्यंत फिरताय ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे महाराष्ट्रामध्ये विषय वारंवार सांगतोय इतर सुद्धा लोक बोलताय देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारनं कानाचे पडदे साफ केले पाहिजे विरोधी पक्ष जे बोलतोय ते गांभीर्यानं घ्या आता एक दिवस झारखंड चे पोलीस येतील आणि एखाद्या मंत्र्याला किंवा खासदाराला अटक करून घेऊन जातील तुमच्या इतके सगळं गंभीर प्रकरण आहे हा विषय वाटतो सोपा नाही महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार ही कंपनी काय आहे कोणाची आहे श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन म्हणजे डेप्युटी सीएम उपमुख्यमंत्र्यांचे बाळराजे त्यांचं एक मेडिकल फाउंडेशन चालवतात फार मोठी सामाजिक सेवा वगैरे करतात या मेडिकल फाउंडेशन मधला जो पैसा आहे हा भ्रष्ट मार्गाने आलेला पैसा आहे स्पष्ट फॅसिलिटीज ला मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम गैरमार्गाने शिंदे पिता पुत्रांनी केलेलं आहे मध्य घोटाळा समोर आला त्या व्यक्तीला अटक केली त्यानंतर आठशे कोटीच टेंडर एम्ब्युलन्स एकशे आठ क्रमांकाच त्याच्यामध्ये सुद्धा प्रमाणामध्ये घोटाळा झालाय सगळ्यांनी तेव्हा सांगितलं आता हळूहळू या सुमित फॅसिलिटीज ला शिंदे पिता पुत्रांनी कशी मदत केली टेंडरसाठी कॉन्ट्रॅक्ट साठी या नव्या कंपनीला कल्याण डोंबुली मधलं घनकचरा व्यवस्थापनाचा कॉन्ट्रॅक्ट बर का नियम बाह्य पद्धतीनं घाईघाईन एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पुत्रानं या सुमित फॅसिलिटीला दिला साडे आठशे कोटी रुपयाच म्हणजे सगळे आठशे कोटीच्या वर आहे हे नाव जरी सुमित फॅसिलिटी आम्ही साळव त्याचं असलं तरी ह्याच्या मागे नक्की कोण आहे ही कंपनी मूळची कोणाची आहे आणि एवढी धडा धड कॉन्ट्रॅक्ट कशा प्रकारे मिळत गेली कल्याण डोंबुलीचा असेल पुण्यातला असेल हा हे दारूचा घोटाळा असेल हे सगळे सूत्रधार देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात आहेत आणि हा सगळ्या मध्य घोटाळ्यातला पैसा या टेंडर घोटाळ्यातला पैसा श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन मध्ये येतो आणि त्या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणजे ब्लॅक मनी व्हाईट करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस यांनी असं गांभीर्य कळत नसेल तर त्यांनी खरं म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहोत आपण हे विसरून जायला पाहिजे बाकी ज्ञान शिकवतात ना नैतिकतेवर संस्कार सुसंस्कृतपणा स्वच्छ कारभार सहन करणार नाही पाहून घे मग याला पाहून घ्या हजारो कोटीचे घोटाळे या सुमिध फॅसिलिटीच्या माध्यमातून शिंदे पुतापुत्राने पुत्राने केलेले आणि म्हणून त्यांची सध्या धावाधाव सुरू आहे कल्याण डोंबोली महानगरपालिकेतलं घनकचरा व्यवस्थापनाचं साडेआठशे कोटीचं कॉन्ट्रॅक्ट आणि त्यातून मिळालेले लाभ हे कोणाच्या खात्यामध्ये गेले कोणाकडे गेले ब्लॅक अँड व्हाईट यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी एक निष्पक्ष पद्धतीनं टी स्थापन करायला पाहिजे त्यांना टी स्थापन करण्याचा छंद आहे त्या टीचं पुढे काय होतं आम्हाला माहित नाही तर इथे एक टी स्थापन करा आणि त्यांना काला मर्यादा मग अँलन्स घोटाळा असेल आठशे कोटीचा त्यानंतर घनकचरा व्यवस्थापनाचं काम असेल साडेआठशे कोटीचं टेंडर सुमित आहे हा दारू घोटाळा पुण्यापर्यंत पोहोचला झारखंडचा आणि त्या व्यक्तीला अटक झाली आणि अटक झाल्यावरती हे प्रकरण आता इडीकडे जाण्याची शक्यता त्याच्यामुळे याची सूत्र महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापर्यंत आणि टेंबी नाक्यापर्यंत जायची मला पूर्ण खात्री आहे म्हणून सावध राहा राऊसाहेब दोन दिवस देवेंद्र फडणवीस हे दिल्लीत होते अमित शाह आणि भाजपच्या आणखी वरिष्ठ नेत्यांच्या भेटीसाठी बैठक झाल्या त्यानंतर अशी माहिती मिळते की राज्यातले अनेक मंत्री वादग्रस्त म्हणजे त्यापैकी माणिकराव कोकाटे योगेश कदम संजय शिरसाट सगळ्यांच्या राजीनाम्याची किंवा फेरबदलाची एकदाच शक्यता व्यक्त केली तर माणिकराव कोकाटे तर देवेंद्र फडणवीस यांच सरकार हे कॅरेक्टर म्हणजे आमची जीव धजावत नाहीये आणि ह्याला जबाबदार स्वतः देवेंद्र फडणवीस आहे त्यांचा वाढदिवस झाला मधल्या काळामध्ये त्यांचा गुणांचा गौरव करणाऱ्या सोयीनर निघाल्या त्यात शरद पवारांपासून माननीय उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत अनेकांनी त्यांच्या फुलं उधळली त्या फुलांचा जर वास चुकला नसेल तर त्यांनी आपण चारित्रवान आहोत आणि मग चारित्रवान सरकार चालवतो आहे यासाठी काम करावं लागेल त्यांच्या मंत्री कॅबिनेट मधला मंत्री डॅनवर चालवतो छम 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 जे डानभार आर आर पाटलांनी आमच्या बंद केले होते तुम्ही नाही आर आर पाटलांनी बंद केले डानभार हा लेडीज बार बार ही संस्कृती बंद केली आर आर पाटलांनी ती तुमची मंत्र्यांनी परत आणली स्वतः मंत्री चालवतायत देवेंद्रजी एक तुमचा मंत्री सिगरेटच्या धुराची गोले सोडत हा खाट्यावरती बसला उघडा चड्डीवर आणि पैशाच्या उघड्या बागा साठ सत्तर कोटी वाडा भरलेल्या आहेत हे दाखवतो आम्ही किती पैसेवाल्या लुटमार आहोत दुसरा मंत्री टवेलवरती मारामारी करतो एक मंत्री रमी खेळतो आहे हे तुमच्या मंत्रिमंडळाचं कॅरेक्टर चारित्र आहे ही नैतिकता ह्याच्यावर जरा अभ्यास करा तुमच्यावरची स्मरणिका जी आहे त्यात दिले लेख परत वाचा जी फुलं उधळलेली आहेत ती प्लॅस्टिकची फुलं आहेत का खरी फुलं आहेत ती बघा हे समजून घ्या आणि चालवा सरकार चालवा आणि या राज्याला एक उत्तम आदर्श सरकार जिथे तुमच्या लेखात लिहिलंय अनेकांनी त्याप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न करा करावसाहेब तुम्हाला वाटतं की पद्धतीने गेल्या दिवसात घडामोडी घडलेल्या आहे अनेक मंत्र्यांचे राजीनामे फेर बदल खाते खाते बदल वगैरे सगळं असं होईल का फडणवीसांच्या मंत्रिमंडळातले पंच्याहत्तर टक्के मंत्री, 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 मंत्री युजलेस आहे

विरोधी पक्ष जेव्हा सांगतोय तेव्हा ते दुर्लक्ष करतात कारण त्यांची मजबुरी आहे ते कोणाला घाबरत आहेत का त्यांची काही सिक्रेट सिंधी आणि पवारांकडे आहेत का काय आहे आम्हाला कळलं पाहिजे महाराष्ट्राला की तुमची काही सिक्रेट्स तर तुमच्या जवळच्या लोकांचे काही सिक्रेट्स त्यांच्याकडे आहेत का हे पाहणं गरजेचं आहे नाहीतर देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा चारित्रवान माणूस हे सगळं सहन करतोय त्याची कार्यकुशलतेवरती शरद पवार आणि माननीय उद्धव ठाकरे तारीफ तारीफ केलेली आहे असा माणूस आणखी एक मंत्रिमंडळात मंत्रिमंडळात आणखी एक प्रकरण उघडकी मंत्रिमंडळात लेटर युद्ध सुरू आहे सामाजिक यांनी एक पत्र लिहिलंय तुम्ही माझे सांगते खाली हे सरळ सरळ संकेत आहेत की संजय सिरसाट यांना दाशा गुंडाळावा हे संकेत आहे होत की राज्यमंत्र्यांनी असं म्हटलं होतं आम्हाला अधिकार नाही आम्हाला अधिकार दिले जात नाहीये आणि माधुरी निसाट या सामाजिक विभागाच्या बैठकातून आढावा घेत आहे आणि जे लेटर मुख्यमंत्र्यांच्या बघा मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय माधुरी मिसाळ अशा प्रकारच्या बैठका घेणार नाही मला माधुरी मिसाळ माहिती आहे पुण्यातल्या अनेक वर्ष त्या पक्षाच्या आहेत नगरसेविका म्हणून मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय त्या सामाजिक न्याय विभागाच्या बैठका घेतील असं मला वाटत नाही याचा अर्थ संजय सिरसाट यांना दाशा गुंडाळावा लागण्याची चिन्ह आहे मराठीचा हिंदी आणि मराठी वादाचा मुद्दा लागला होता या पार्श्वभूमीवर आता असं दिसत आहे की मनसेचे नेते म्हणजे स्वतः चित्रपट निर्माते आहेत अमेर खोपकर यांच्या सिनेमाचा जे काही रिलीज आहे किंवा एका आठवड्यात त्यांचे सिनेमा मल्टीप्लेक्स म्हणून उतरवलेले आहेत त्यातही सह्यारा या चित्रपटाला चित्रपट गृहमार्गाची प्राधान्य त्याच्यावरती मी काल माझं मत व्यक्त केलंय मराठी सिनेमाना जे शो आहेत जो नियम आहे त्याचं पालन होत नाही आणि हिंदी सिनेमा हा मराठी सिनेमाच्या बोकांडी गोष्ट मराठी निर्माते सुद्धा गुंतवणूक करतात मराठी कलाकार सुद्धा त्या चित्रपटासाठी प्रचंड मेहनत करतात तंत्रज्ञ असतील बॅकस्टेज आर्टिस्ट असतील दिग्दर्शक असतील छायाचित्र करणारे लोक असतील कलाकार या सगळ्यांची मेहनत तुम्हाला अशा तऱ्हेने खाली उतरवता येणार नाही सरकार जर मराठीच्या बाबतीत खरोखर प्रेमी असेल तर त्यांनी अशा प्रकारची कृत्य होऊ देऊ नये हा विषय फक्त एका चित्रपटाचा नाही आहे हा विषय संपूर्ण मराठी चित्रपट सृष्टीचा आहे ज्या दादासाहेब फाळके या मराठी माणसानं सिनेसृष्टी या, सिने या देशामध्ये उभी केली त्यांच्या महाराष्ट्रात मराठी सिनेमा की दादागिरी चालत नहीं तो हिंदी सिनेमा की दादागिरी चालते गंभीर अमित सालुंग के जो नाम है वो आपने अभी सुना है हम चार साल से सुन रहे ये अचानक से उसका उदय हो गया श्रीकांत शिंदे जो डिप्यूटी सीएम के बेटे हैं उस वक्त सीएम के बेटे थे उनका एक श्रीकांत सिंधे मेडिकल फाउंडेशन है उस मेडिकल फाउंडेशन का पूरा बैकबोन पूरा पैसा पूरी ताकत ये अमित साड़ुन के थे। उनके पैसे से फाउंडेशन का काम चलता था और पैसा कहाँ से आता है तो पहले मुख्यमंत्री शिंदे सभी टेंडर चाहे पुना हो चाहे मुंबई हो चाहे कल्याण डोरबली हो चाहे थाने हो बड़े बड़े टेंडर, हाँ वेस्ट मैनेजमेंट का हो एम्बुलेंस का हो सभी टेंडर्स उसको गैरकानूनी तरीके से हजारों करोड़ के टेंडर्स ये शिंदे बाप बेटे ने दिए हैं। अब तो उनका लिखकर घोटाला आया झारखंड से तो ये पैसा है वो पैसा कहाँ गया इतने सालों में किसके खाते में गया ब्लैक एंड व्हाइट उसकी जांच होनी चाहिए कल्याण डुमुली महानगर पालिका में बड़े बड़े टेंडर्स हाँ कानूनी तरीके से इस व्यक्ति को दिए गए अमित सावे और उसके पीछे सिर्फ एक शिंदे और उनका बेटा है तो उनकी जांच होनी चाहिए अगर सरकार अपोजिशन के लोगों की जांच करती है तो मुख्यमंत्री हो या डिप्यूटी सीएम हो उनकी भी जांच ऐसे घोटाले में होने की जरूरत है झारखंड का लेकर घोटाले में ये व्यक्ति को अरेस्ट किया है उससे भी बड़े बड़े अब अपराध सामने आने वाले हैं और इस अपराध को प्रोटेक्शन देने वाले महाराष्ट्र के बैठे तो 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 आ रहा है तो महाराष्ट्र में फोन टैपिंग का करने के लिए बात फोन टैपिंग का मामला महाराष्ट्र में नया नहीं है ये जो सरकार बनी है ये फोन टैपिंग से ही बनी है ना जब हमारी सरकार थी तो हमने उस बारे में एस की स्थापना की थी अगर सच जानना था तो एस एसआईटी की बर्खास्त करने की जरूरत नहीं थी देवेंद्र जी को जांच होनी चाहिए थी लेकिन जांच होने नहीं थी इस महाराष्ट्र की डीजी बड़े बड़े पुलिस अधिकारी उसमें शामिल थे लेकिन उनकी जांच फीस ने रोक दी चलो नहीं। नहीं।